प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बी एम एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आपला महाराष्ट्र बदलतोय, आपल्या महाराष्ट्राचं राजकारण समाजकारण बदलतंय, महाराष्ट्राची सामाजिक आणि सार्वजनिक जीवनाची जी विचारधारा आहे ती सुद्धा झपाट्याने बदलते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेले. ह्या दोन्ही नेत्याबरोबर नेत्यांमध्ये प्रदीर्घ अशी चर्चा झाली आणि हे दोन्ही समाज, गरीब मराठा समाज, गरीब शोषित पीडित वंचित उपेक्षित समाज, हे समाज एकत्रित येऊन आपली राजकीय भूमिका ठरवू इच्छितात. हे दोन्ही समाज एकत्र येऊन येथील प्रस्थापित जे राजकारणी आहेत, प्रस्थापित इथली जी घराणी आहेत, प्रस्थापित जे नेते आहेत त्यांना शह देण्यासाठी, त्यांच्याशी दोन हात करण्यासाठी, राजकारणाचं मैदान मारण्यासाठी आता सज्ज होऊ लागलेले आहेत. मित्रांनो, बऱ्याच मतदारसंघामध्ये प्रस्तावित उमेदवाराला शह देण्यासाठी विस्थापित उमेदवार एकत्र आलेले आहेत आणि येथील घराणेशाही यावर ते मात करू इच्छित आहेत. मित्रांनो, निवडणुकीमध्ये मानसिकता काय असते हे यावरून आपल्याला लक्षात येते. कुठल्या पद्धतीची मानसिकता घेऊन नवीन मतदार हा मतदानाला सामोरं जातोय हे यावरून स्पष्ट दिसतंय. म्हणून काल मनोज जरांगे पाटील आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची जी भेट होती ती एक वेगळ्या राजकीय युगाची नांदी ठरवेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण गरीब जेव्हा पेटून उठतो, आपले हक्क आणि अधिकार मागायला पुढे येतो आणि तो इथल्या व्यवस्थेचे दोन हात करतो, तेव्हा निश्चितपणे समाजमन हे त्यांच्याबरोबर असतं.
प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध लढणारा नेता हा कधीही जनतेला आपलासा वाटतो आणि म्हणून पिढ्यानपिढ्या जी राजकीय घराणी, जे राजकीय नेते, जे राजकीय पक्ष हे गरीब पक्षाला, गरीब नेत्याला, उपेक्षित नेत्याला हक्काने अधिकारापासून वंचित ठेवत होते, आज त्यांना त्यांच्या हक्काने अधिकाराची जाणीव झालेली आहे. आणि म्हणून सर्वत्र आता प्रस्ती प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना इथले विस्थापित उमेदवार हे लढा देणार आहेत. आणि म्हणून गरीब मराठा समाज ज्याला असं वाटतं की सरकारने त्यांना फसवलेलं आहे आणि जो शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित समाज आहे, दलित समाज आहे, त्याची वर्षानुवर्ष उपेक्षा झालेली आहे राजकीयदृष्ट्या, ज्या समाजाची अवहेलना झालेली आहे, जो आंबेडकरी समाज आहे ज्याला असं वाटतं की आपल्याला सन्मान न्याय मिळत नाही, बरोबरीचा हक्क आणि अधिकार मिळत नाही, तो समाज आणि त्यांचे नेते, त्यांचे राजकीय पक्ष यांची कशा पद्धतीने अवहेलना होत होती, त्यांना फरफडत आपल्यासोबत नेलं जात होतं, त्यांना राजकीय सन्मान दिला जात नव्हता. परंतु ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची राजकीय भूमिका, स्वाभिमानी राजकारण आणि इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला जे त्यांनी शह देण्याचा प्रकार केलेला आहे तो अत्यंत राजकारणामध्ये परिवर्तन आणणारा आहे. आणि म्हणून राज ठाकरे हे महायुतीमध्ये जाणारा निर्णय असेल किंवा मनोज जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकर एकत्रित लढणारा विषय असेल किंवा प्रकाश शेंडगे हे तिसऱ्या आघाडीची स्थापना करणार असतील, वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या महाराष्ट्राचं राजकीय गणित समीकरण हे बदलतंय आणि ही बदलती वाटचाल ही अनेक पद्धतीनं जे उपेक्षित समाज आहे त्यांना ही राजकीय वाटचाल हवी हवीशी वाटते आणि मतदारसुद्धा त्यालासुद्धा परिवर्तन हवं आहे, काहीतरी नवनिर्माण झालं पाहिजे हे सुद्धा त्याला वाटतं. आणि म्हणून बदलती जी परिस्थिती आहे, प्रस्थापित व्यवस्थेला छेद देणारी ही जी काही रणनीती आहे, ह्या रणनीतीप्रमाणे येणाऱ्या काळात महाराष्ट्राचं सामाजिक आणि सार्वजनिक राजकीय जीवन, मतदार, नवीन विचार हा यापुढे चालणार आहे. आणि म्हणून ह्या नव्या महाराष्ट्राचं, बदलत्या महाराष्ट्राचं चित्र येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. मित्रांनो, आज येथेच थांबतो. माझा व्हिडिओ कसा वाटला आपण चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.